नमस्कार, मी रायचंद्र शिंदे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. खरं तर मी आहे भिका भीमा सांगवीकर या लोकनाट्य तमाशा मंडळाच्या रावटीमध्ये. भीमाभाऊंचं आता तिथं जेवण चाललेलं आहे आणि या ठिकाणी त्या फडातले सगळे कलाकार बसलेले. खरं तर आज आपण एका सोंगाड्याशी गप्पा मारणार आहे. सोंगाड्या हा तमाशातला खूप महत्त्वाचा घटक असतो, महत्त्वाचं पात्र असतं. ज्यावेळेस तमाशा रंगतो, रंगबाजी रंगते आणि यामध्ये विनोदी शैली जी असते ती महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम खरं तर ही मंडळी करत असतात. हसनभाई शेख पाटेवाडीकर आपल्यासोबत आहेत. स्वागत आहे तुमचं. तुम्हाला ज्यावेळेस आम्ही पाहतो, नव्या पिढीतली पोरं ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस आम्हाला एक वेगळा माणूस पाहायला मिळतो.
नमस्कार, नमस्कार सर.
पण आजही महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये तुमच्यासारख्या सोंगाड्यांची जी मिमिक्री पोहोचत असते ती ऐकायला अनेकांना आवडते. अनेकांनी डिमांड केली होती खरं तर हसनभाईंशी बोलायला, त्यांचा तमाशाचा सगळा प्रवास. तुमचं कुठलं गाव मूळ आणि किती वर्षापासून तमाशात काम करताय?
सर नमस्कार, मी हसन शेख पाटेवाडीकर, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. सन 2019मध्ये महाराष्ट्र शासनाचा जीवनगौरव पुरस्कार सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे साहेब यांच्या हस्ते मिळाला. त्याच्यानंतर सन 2020मध्ये महाराष्ट्राची गिरीशिखरे हा पुरस्कार त्यावेळेचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते मला मिळाला. आणि छोटे मोठे जवळजवळ 5 ते 6 पुरस्कार आत्तापर्यंत मला मिळालेले आहेत. मी तसा राहणारा अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील पाटेवाडी हे माझं गाव आणि म्हणून हसन शेख पाटेवाडीकर याच नावाने मी आजपर्यंत मी माझी प्रवासाची वाटचाल चालू केलेली आहे आणि पाटेवाडीकर या नावानेच लोक मला ओळखतात.
तमाशातली तुमची सुरुवात नेमकी कुठल्या वर्षी झाली, तुमचं वय काय होतं त्यावेळेस आणि सुरुवातीला ज्यावेळेस आलात तर तो प्रवास साधारण जाणून घ्यायचा.
1983 साली नंदा पाटील पिंपळेकर सह मोहन प्रधान नगरकर असा एक तमाशा निघाला होता आणि त्या तमाशामध्ये मी आत्ता दहावीतून शाळा सुटली आणि शाळा सोडल्यानंतर एक मनामध्ये इच्छा होती की काहीतरी कलाकार व्हायचं, कलावंत व्हायचं. कारण तसं मला तमाशाचा वारसा नाही. आमच्या घरामध्ये आमचे वडील शाहीर होते, पण ते कलगी तुऱ्याचे शाहीर होते. आमच्या घरात तमाशाचं कोणीच नव्हतं आणि तो थोडासा एक माझ्या अंगात गुणधर्म असल्यामुळं एक कलाकार व्हायचं ही एक मनामध्ये इच्छा होती. आणि मग शाळा सोडल्यानंतर ठरवलं तमाशातच जायचं. तसं घरच्या आता सध्या तमाशात जायचं म्हणलं की लोक म्हणजे चोरून जातात, पळून जातात, पण मी तसा गेलो नाही.
उघडपणे आले.
उघडपणे डायरेक्ट घरच्यांना सांगून आलो की मी तमाशात चाललो. हां, मला घरच्या घरात त्यावेळेस बघा ना, माझं वय 16-17 वर्षाचं वय होतं.
काय वय होतं त्या साधारण? 17 वर्षाचं तारुण्यात आल्यानंतर डायरेक्ट तमाशात?
हा, 17 वर्षाचं वय. हा, तमाशातच, डायरेक्ट तमाशातच आलो. आणि नंदा पाटील पिंपळेकर लोकनाट्य तमाशा मंडळामध्ये 3 वर्षे राहिलो मी सलग, म्हणजे 83, 84, 85, 86, 87, हा 88, असं 5 वर्ष मी त्यांच्याकडे कलावंत. पहिलं एक वर्ष मी कलावंत म्हणून नाही झालो, पण नंतर माझ्या अंगातले गुण त्यांनी पाहिले आणि मला स्टेजवर हळूहळू थोडंसं थोडं थोडं काम द्यायला लागले ती. आणि मग खऱ्या अर्थानं मला चांगलं नाव लौकिक नंदा पाटील पिंपळेकर लोकनाट्य तमाशा मंडळात मिळालं. कारण त्यांचं वगनाट्य होतं मुंबईचा गिरणीवाला.
हा, आणि त्या वगनाट्यामध्ये माझी रामाची भूमिका असायची घरगड्याची. आणि पूर्वी वगनाट्य असायचं, कलाकारांची प्रसिद्धी हो वगनाट्यातूनच होत होती आणि तशी त्या वगनाट्यातून माझी प्रसिद्धी झाली. स्वतः नंदाताई माझ्याबरोबर काम करायच्या आणि आम्ही दोघंजण, ते मोलकरीण असायचे आणि मी घरगडी असायचो. आणि तेव्हापासून मला चांगल्या पद्धतीनं म्हणजे प्रेक्षक ओळखू लागला. त्याच्यानंतर 1988 साली मी शिवराम बोरगावकरांच्या तमाशात गेलो. हा, त्यांचे बोरगावकरांचे चिरंजीव बाबूराव बोरगावकर हे खूप मोठे लेखक, दिग्दर्शक आणि त्यांच्या हाताखाली मला काम करण्याची संधी मिळाली. खऱ्या अर्थानं वगनाट्यामध्ये अभिनय कशाला म्हणतात हे मला तिथून सुरू कळलं आणि तेव्हापासून मला अभिनयाची चांगली गोडी लागली, वगनाट्याची चांगली गोडी लागली, चांगली कामं करायला लागलो मी त्यांच्या वगनाट्यातून. त्याच्यानंतर
महाराष्ट्राला तुमच्यातला सोंगाड्या कधी समजला महाराष्ट्राला?
महाराष्ट्रातला माझ्यातला सोंगाड्या जर तसं समजलं तर नंदा पाटील पिंपळेकरातच समजला, परंतु नंतर मी हसन शेख पाटेवाडीकर सह शिवाजीराव ढवळपुरीकर लोकनाट्य तमाशा मंडळ आम्ही दोघांनी मिळून काढलं. हा, शिवाजीराव ढवळपुरीकर हे खूप मोठे संगीतकार होते. ते स्वतः संगीतरत्न म्हणूनच त्यांना पदवी होती. त्यांच्यासारखा आज म्हणजे शास्त्रीय संगीत गाणारा गायक तमाशा शाखेत त्यावेळेस बी नव्हता आणि आत्ताही नाही. हा, ती उणीव कुणी अजून भरून काढलेली नाही. एवढे मोठे ते संगीतरत्न होते आणि आम्ही दोघांनी मिळून तो तमाशा काढला होता. आणि मग तमाशा काढला होता त्यावेळेस मग आम्ही वगनाट्य वगैरे बसवायचो आणि तिथून मग खऱ्या अर्थानं म्हणजे मी स्वतः मालक असल्यामुळं मला मग तिथं जास्त माझ्या पद्धतीनं मला काम करायची संधी मिळाली आणि तिथून पुढं मी जास्त पब्लिकच्या समोर आलो आणि तिथून पुढे थोडीशी मला प्रसिद्धी बी मिळाली चांगली तिथून पुढे.
तुमचा सुरुवातीचा जो काळ होता सोंगाड्याचा, त्यावेळेस महाराष्ट्राला कुठल्या प्रकारचे तुमचे विनोद निर्मिती असेल, काय ऐकायला आवडायचं आणि आजचा प्रेक्षक नेमका कसली डिमांड करतो तुमच्या ज्या स्टेजवरती तुम्ही असता त्यावेळेस?
पूर्वीचा काळ, पूर्वीचा तमाशा आणि आत्ताचा तमाशा याचा जमीन आसमानाचा फरक आहे. ज्या लोकांनी 50 वर्षापूर्वीचा तमाशा पाहिला आहे त्यांना आजचा तमाशा आवडत नाही आणि जे लोक आजचा तमाशा पाहतात त्यांना पूर्वीचा तमाशा आवडत नाही. हा, मग त्यामध्ये विनोद निर्मिती करणारे गुलाबराव बोरगावकर, त्याच्यानंतर जगनमामा शिंगवेकर, काय विश्वासराव नांदवळकर, काय हा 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 नाही
शिंगवेकर मामांचा तर मी एकदम चाहता होतो, म्हणजे ते आले तर फक्त पडदा मागं केला तरी हशा पिकायचा.
नाही नाही आशा पिकायचा म्हणजे एंट्री केल्यानंतर प्रेक्षकांच्या टाळ्या घेणारा गुलाबराव बोरगावकर असेल, दत्ता महाडिक पुणेकर, त्याच्यानंतर जगनमामा शिंगवेकर, विश्वासराव नांदवळकर, ही अशी मंडळी होती की ते स्टेजवर आल्याबरोबर सगळे सिनियर, मी त्यांच्या म्हणजे मी त्यांच्या पायाची धूळ म्हटलं तरी चालेल.
ही सगळी मंडळी तुमची सिनियर.
हा, परंतु मी त्यांचं सगळं घेतलं. हा, आज त्यांचं सगळं घेतलं आणि तेच प्रेक्षकांपुढं मांडायचा प्रयत्न केला. हा, आणि ते प्रेक्षकांना आज आवडते.
ह्या मुलाखतीमध्ये मला तुमच्या सोंगाड्याचा एखादा डायलॉग ऐकायला आवडेल का जो एक तुम्ही ज्यावेळेस प्रेझेंट करायचे स्टेजवरती, असा एखादा कुठला डायलॉग?
मी 2000 1मध्ये चंद्रकांत ढवळपुरीकर लोकनाट्य तमाशा मंडळामध्ये मी होतो. हां, आणि त्या तमाशा मंडळामध्ये असताना मी एक मटक्याची आरती तयार केली होती की आजही ती आरती लोकांना आवडते आणि मी आजही त्या आरतीची मला मागणी होते. मी जर स्टेजवर नाही घेतली तर काही माझ्यावर प्रेम करणारी माणसं ते खाऊ भीती तुम्ही आरती घेतली नाही रवाज असं म्हणतात आणि ती आरती मी स्टेजवर साजरीकरण करायचो त्या आरतीचं.
ऐकूया ती आपण.
हा, जय देव जय देव जय वरली मटका, ओपन में अटका तो क्लोज में सटका, जय देव जय देव वरली मटक्याचा लागला नाद, गेली इस्टेट झालो बर्बाद, वजिराचा कसा झालो मी प्याद, आता कशाला रिकामा वाद, जय देव जय देव जय देव जय देव जय वरली मटका, ओपन में अटका तो क्लोज में सटका, जय देव जय देव. विचार करून खेळलो कल्याण, एजंटकडे लागलं सर्वांचं ध्यान, हरपली भूक लागे ना तान, नाही लागला आकडा झालो हैराण, जय देव जय देव जय देव जय देव जय वरली मटका, ओपन में अटका तो क्लोज में सटका, जय देव जय देव. घराघरातून शिरला या मटका, नवऱ्यापेक्षा जास्त बायकोला चटका, मटक्यातून नाही कुणाची सुटका, रतन खत्रीनं दावीला झटका, जय देव जय देव जय देव जय देव जय वरली मटका, ओपन में अटका तो क्लोज में सटका, जय देव जय देव. दलिंदरा दलिंदरा तू खेळ मटका, दलिंदरा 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 तू खेळ मटका, दलिंदरा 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 तू खेळ मटका दलिंदरा.
अजूनही ह्या तुमच्या कॉमेडीला भरभरून लोक दाद देत असेल.
खूप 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 चांगल्या चांगल्या पद्धतीने अजूनही
हा, आणि परिस्थिती बदललेली नाही महाराष्ट्राची, अजूनही त्यातच मटक्यातच अडकलेला माणूस.
आजचीही तरुण पिढी जरी असली ना, जी आज मोबाईलच्या जवळ आहे, ज्याच्या हातात 24 तास मोबाईल आहे, ते सुद्धा कार्यक्रम पाहिल्यानंतर मटक्याची आरती ऐकल्यानंतर ते नक्कीच मला वन्समोर करतात.
हा हा हा.
अजून बी मला चांगल्या पद्धतीचा टाळ्यांचा शिट्ट्यांचा त्या आरतीमुळे म्हणजे प्रतिसाद मिळतो मला चांगला.
आणि तुमची आरती ही सध्याच्या महाराष्ट्राचं बोलकं चित्र पण आहे.
कसं होतं सर, मला मी स्टेजवर काम करत असताना फक्त गुलाबराव बोरगावकर यांचेच मी सांधे घ्यायचो. नंतर मी माझे स्वतःचे सांधे तयार करायचो, मी दुसऱ्याचं काही घेत नव्हतो. हा, मी माझं स्वतःचं तयार करायचो आणि स्वतः पब्लिक समोर मांडायचो आणि ते पब्लिकला आवडायचं, पब्लिकला ते अत्यंत चांगल्या पद्धतीने आवडायचं. हा, मी माझं स्वतःचं तयार, मी ही आरती मी स्वतः तयार केलेली.
आपल्यासोबत या चर्चेमध्ये संदेश सर आहेत,
आता मी
नाही नाही,
जे पुण्यावरून खास आलेले आहेत, खास तुम्हाला भेटायला.
नमस्कार नमस्कार सर.
आणि आल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा तुमचं नाव घेतलं, म्हटले हसनभाईंना मला भेटायचं आणि ते पुढे दिसतात तेच हसनभाई. अनेक वर्षानंतर कदाचित.
ते स्वतः चांगले वगनाट्यकार आहेत.
हा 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 हा
आणि वगनाट्य तुम्हाला माहिती आहे, एक काळ असा होता महाराष्ट्रामध्ये वगनाट्याचा की ज्याच्यामध्ये लोक वगनाट्याकरता तमाशा गावात बोलवायचे. त्या काळात त्यांनी पाहिला आणि खरं ते वगनाट्य म्हणून त्यांनी अनेक लिहिलेली पण आहेत.
हा हा हा
आणि तुम्ही आत्तासुद्धा कार्यक्रमात पाहिलं असेल की त्यांनी जे आरती म्हणाली भ्रष्टाचाराची, काय सुरेख आरती, त्याच्यामध्ये सगळ्या भ्रष्टाचाराचं स्वरूप त्यांनी त्यात दाखवलं.
हा हा स्वरूप त्यांनी दाखवले.
आणि
सर, तुम्हाला या निमित्ताने इतक्या वर्ष तुम्ही तमाशाचा हा सगळा प्रवास पाहताय, तो चित्रबद्ध केलाय पुस्तक रूपाने, हसन यांना काय तुमचे प्रश्न आहेत का? आपण त्यांना बोलतो करूयात.
नाही, हसनभाईंसारखे कलाकारांना आपले प्रश्न विचारायची लायकी नाही.
नाही ना, असं नाही सर, असं नाही सर.
त्याचं कारण सांगतो, कारण महाराष्ट्राचं लोकमानस जे आहे, जे घडवण्याचं काम केलं यांनी उदारमतवादी, ते हसनभाईसारख्या अनेक लोकांनी केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांनी लोकांच्या मनातले प्रश्न आहेत ते आपल्या सोंगाड कामातनं असतील, वगनाट्यातनं असतील किंवा गीतातनं असतील, असे मांडलेले आहेत.
हम्म.
लोकांना असं वाटतं प्रेक्षकात बसले हसतात त्यांच्या. मगाचा जो उल्लेख तुम्ही केला, तुम्ही रेकॉर्डिंग पण केले, तर त्या स्त्रिया असतील, समोर बसलेल्या पुरुष असतील, ते सगळे त्या भ्रष्टाचाराबद्दल प्रतिसाद देत होते बघा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तो खरं म्हणजे महाराष्ट्रात तमाशा म्हणजे मनोरंजनाबरोबर लोकांच्या जीवनातल्या प्रश्नांचं सुद्धा मांडणी सादरीकरण करण्याचं काम यांच्यासारख्या लोकांना केलं
आणि विदाऊट स्क्रिप्टेड.
असं आपल्याला वाटतं. पण त्यांच्या डोक्यात त्यांना समाजाबद्दलची कळकळ जी असते ती कलावंत म्हणून ते सादर करतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते तमाशे,
प्रत्येक वर्षी मी असं काही ना काही नवीन ॲटम काढत असतो. हा, काय मला तो छंदच आहे की कार्यक्रमामध्ये काहीतरी.
हा हा हा
आता मी गणगवळींमध्ये एक नवीन ॲटम काढलेला आहे.
हा हा हा.
हा, गणगवळींमध्ये ज्यावेळेस श्रीकृष्ण त्याची ओळख सांगतो, ओळख सांगितल्यानंतर प्रत्येक तमाशामध्ये बोला पुंडलिका गोरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम हेच असतं. मग तेच घेण्यापेक्षा मी थोडंसं थोडंसं जरा वेगळं घेतलेलं आहे मी जरा.
हम्म.
हा, ज्यावेळेस तो श्रीकृष्ण त्याची ओळख श्लोक सांगतो आणि श्लोक म्हटल्यानंतर मग मी तिथं म्हणतो, हा, सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, अरे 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 राजकारण देवा रे देवा राजकारण लईच वंगाळ राजकारण, अरे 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 राजकारण हो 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 हो.
हम्म.
ईडी सीबीआय अति खराब, ईडी सीबीआय अति खराब, भ्रष्ट पुढाऱ्याला तिनं केलं बेजार, यावरी एकच उपचार तो कोणता, या पक्षातून दुसऱ्या पक्षात उडी मार, अरे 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 राजकारण देवा रे देवा राजकारण लईच वंगाळ राजकारण, अरे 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 राजकारण देवा रे देवा राजकारण हो हो हो.
आणि ह्या वंगाळ राजकारणाचा मागच्या 4-5 वर्षापासून आपण सगळं पाहतोय महाराष्ट्रात काय घडतं ते.
पाहतोय.
अतिशय सद्य परिस्थिती असलेलं तुमचं हे ही मिमिक्री आहे गणगवळणीमध्ये तुम्ही सादरी करताय.
हा
सर अजून काय?
सर मला हेच सांगायचं यांच्याबद्दल की बघा, वगनाट्यामध्ये 7-12 कोरा करा नावाचं वगनाट्य आपण 2008 साली पाहिले, बरोबर ना?
हा हा. हम्म.
हा
तुम्ही त्या काळात होता. आणि त्याच्या आधी आपण बघा 2006 साली जेव्हा मोठं हत्याकांड घडलं खैरलांजीचं, त्याचंही वगनाट्य होतं, त्या काळात लिहिलं होतं.
खैरलांजीचं होतं ना, होतं, हा होतं होतं, हा हा, नाही खूप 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 मोठमोठं लेखक.
आतांबर शिरदोनकर असतील, असे मोठमोठे लेखक, तुम्ही नाव घ्या, अशी म्हणजे असे हा वारसा मला वाटतं की तमाशाचे हे यांच्यासारखे हसनभाईसारखे माणसं जीवन ठेवतात.
हम्म. हम्म.
आणि म्हणून तमाशा महाराष्ट्रामध्ये लोकपरंपरा आहे आणि लोकांना त्याच्याबद्दल आदर वाटतो, आपल्यासारख्या लोकांना पण अभिमान वाटतो, कारण लोकांचे प्रश्न असतील, लोकांचे जीवनाशी संबंधित गोष्टी ह्यांच्यामुळे येतात.
हम्म. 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 बरोबर.
आणि हे कलावंत असेच बघा, कशाची फिकीर नाही, ते स्वतः आनंद घेतात आणि त्याच्यात त्यांना प्रतिष्ठा मिळते.
हम्म. हम्म.
त्यांना असं वाटतं की आपण कला करतो म्हणजे एक महत्त्वाचं काम, योगदान आहे आपल्या सोसायटीमध्ये, ते करतो.
हम्म. हम्म.
आपला दृष्टिकोन मात्र त्यांच्याकडे बघण्याकरता नीट नाही, हे नम्रपणे नमूद करायला पाहिजे.
नक्कीच नक्की. आणि ते तुम्ही तुमच्या पुस्तकातून मांडलेलं पण आहे.
हा, आणि ते पुस्तकात मांडण्याचा मुद्दा पुढचा आहे.
त्या पुस्तकात मांडलेलं जर लोकांनी स्वीकारलं आणि त्यात बदल झाला तर फार मोठं होईल खरं म्हणजे.
नक्कीच.
तुमच्यासारखी माणसं पण यूट्यूबमध्ये पण काही काम करतात आणि ह्या आपल्या समाजातली अशी कित्येक माणसं आहेत ज्यांना जीवनाबद्दल आस्था आहे, अशी माणसं ही कलावंत आहेत, ते फिकीर करत नाही.
हम्म. हम्म.
बघा आता त्यांनी आता जे म्हटलं ED असेल हे असेल, हे प्रश्नाबद्दल आज मोठमोठी लोकं बोलायला घाबरतात.
हम्म.
आपण ज्यांच्याकडे नेते म्हणून पाहतो ती माणसं दुसऱ्या पक्षात प्रवेश करतात,
म्हणजे आम्ही पत्रकारितेत असताना सुद्धा आम्ही ते जास्त मांडू शकत नाही,
पत्रकारितेमध्ये मांडत नाहीत. पण शाहिराला भीती नाही बघा, शाहीर आहे.
ते शाहिराला भीती नाही.
आणि तुम्ही बघा त्यांचे वडील कलगीतुराच्या परंपरेत, एक काळी आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये कलगीतुराच्या परंपरेचे तमाशे होते, त्याच्यामध्ये परंपरेतले पुराणातले प्रश्नांची उत्तरं असायची आणि आधुनिक जीवनाविषयी सुद्धा त्यांचे एकमेकांना प्रश्न असायचे.
हां हां हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
अशी मोठ्या परंपरेचा त्यांना वारसा आहे खरं म्हणजे. तर जरी त्या परंपरेत त्यांनी केलं तरी या आधुनिक परंपरेमध्ये त्यांनी खूप मोठं कॉन्ट्रीब्युट करतात.
नक्कीच. मामा, सध्याच्या काळामध्ये तमाशा कुठल्या परिस्थितीतून जातोय आणि एक जुने शाहीर, जुने कलाकार म्हणून काय सांगा?
सर आता आम्ही जे कलावंत आहेत आता इथं आम्ही कलावंत आहेत. आता सर वास्तविक पाहता हे आमचं काम नाही, कारण आम्हाला आता हे नको वाटतं. हा, पूर्वी आम्ही म्हणजे जगायसाठी तमाशा का तमाशासाठी जगणं, तमाशासाठी जगायचं का जगायसाठी तमाशा करायचा, तर सर आम्ही तमाशासाठी जगत होतो, जगायसाठी आम्ही तमाशा करत नव्हतो. आम्हाला स्टेजवर गेल्यानंतर असं एक हुरूप यायचं, आम्हाला स्टेजवर गेल्यानंतर हुरूप यायचं, कारण कलाकार एक चढ एक असायचे. आता हे कलाकार, हा, हे दिगंबर पठारे यांचा खूप मोठा वारसा ह्यांना. हा, दगडू पठारे हमरापूरकर म्हणून महाराष्ट्रभर, संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेलं त्या काळचं सगळ्यात मोठं लोकनाट्य तमाशा मंडळ यांचं होतं. हा, यांना खूप मोठा वारसा तमाशाचा. असे लोक खूप मोठमोठे कलावंत. हे माऊली उमरजकर, ही माऊली उमरजकर म्हणून कलावंत इथं.
सगळेच कलाकार मंडळी तुमच्या मागे बसलेले.
हा आमचा भरत माने असेल, हे विश्वास ढाले कोल्हापूरचे, हा, ज्यांनी सुरेश वाडकर साहेबांबरोबर काम केलं, हे विश्वास ढाले कोल्हापूरचे, असे नामांकित कलाकार.
अरे वा.
हा, हे बघा आता हे वय एक हे तमाशात यायचं, पण करमत नाही, घरी
मागाशी त्यांनी
साहेब, माझी समस्या ऐकून घ्याल का?
करमत नाही. हा,
नक्कीच घेऊ एक शेवटचा हा तुमचा मुलाखतीचा.
पण अशा लोकांना घरी करमत नाही.
मानधनाची समस्या मांडायची तुमच्या पुढं.
आम्ही जात धर्म पंथ सगळं बाजूला ठेवून काही नाही. हा, इथं कोण कोणत्या जातीचा आहे, इथं आल्यानंतर तो फक्त त्याची जात कलावंत आहे एवढीच त्याची जात. हा, आज सर आमचा म्हणजे सांगायचं, आज आमचा मुस्लिम समाजाचा सर्वात मोठा सण ईद होती. हा, आज मी नमाजला म्हणजे सकाळी 6ला उठलो, नमाजला गेलो, पण मी घरी गेलो नाही. का तर देहवेडी माणसं आहेत आम्ही, आम्हाला कार्यक्रम महत्त्वाचा आहे. जसं ते महत्त्वाचं आहे तसं हेही महत्त्वाचं आहे. कारण आपण जर तिकडे गेलो तर त्यासाठी मी नमाजला इथं घरी गेलो नाही, जुन्नरला गेलो, जुन्नरहून नमाज पढून इथं आलो. म्हणजे असे आम्ही देहवेडी माणसं आहोत. या कार्यक्रमाशी आम्ही वाहून घेतलेले. परंतु आज आम्हाला वाईट वाटतं, कारण त्या पद्धतीचं प्रेक्षक राहिलेलं नाही, कलावंत त्या पद्धतीचे राहिलेले नाही. आमच्यासारख्या कलावंतांना आता स्टेजवर काम करायची भीती वाटते, नको वाटतं बुवा आपण जिथं म्हणजे फुलं विचली तिथं गौऱ्या वेचायच्या नको, असा एक आमच्या मनामध्ये एक म्हणजे भीती निर्माण झाली आणि त्याच्यामुळं असं वाटतं की आता हे तमाशा नको. कारण पूर्वीचा तमाशा आताचा तमाशा राहिला नाही.
नक्कीच.
आता.
तुमची मुलाखत संपवताना मी एक शेवटचं फक्त दादांची खूपदा बोलण्याचा प्रयत्न केलाय.
मागाशी पाहिलं का हलगी हा सगळ्यात महत्त्वाचा जो प्रकार आहे ते वाजवताना मला मागाशी त्यांच्या बोलण्यातून काही गोष्टी आल्या.
सगळ्यात महत्त्वाचं
मला जरा मोठ्याने बोलावं
काय तुमच्या नेमक्या काय मागण्या आहेत,
त्यांना ऐकाय येत.
लागेल.
तुमच्या नेमक्या काय समस्या आहेत?
माझी समस्या असे, मी 20 वर्ष तमाशाची सेवा केली हलगी बाजून, 10 तमाशे झाले. आता माझा 78 वय चालले, 47चा जन्म. मान्यवर तमाशा फडमालकसुद्धा आता इथे जेवतात ते सुद्धा मालक त्यांच्यात होतो. आत्तापर्यंत मानधन नाही. 4 वर्ष झाली जिल्हा परिषदला पंचायतमधून पुढं पाठवलं. गेलो का ते म्हणतात मिटिंग नाही, मिटिंग नाही. आणि ते साहेब मला वैतागून काय म्हणले, तुमच्या बायकोला मिळेल का? म्हणलं माझी बायको नाचायला तमाशात गेली नाही, मी तमाशात काम केले, मला मरणोत्तर देणार का? कोणी ऐकत नाही. म्हणजे एवढे वर्ष सेवा करून हलगी वाजून ती किती जड आहे काय आहे, इथं अशी ढेमसं येतात बघा, हे बोटं फुटतात.
हे खूप एक आम्हा सर्व कलावंतांची एक खूप मोठी समस्या आहे सर.
नक्कीच नक्कीच
आतापर्यंत जर मानधन नाही तर उपयोग काय?
आम्हा कलावंतांची खूप मोठी समस्या आहे.
नक्की या सगळ्या गोष्टीचा आपण आपल्या माध्यमातून शासन दरबारी पाठपुरावा करू.
हा पाठवा.
हसनभाई, शेवटचं मला तुमच्याकडून नेमक्या ह्या सगळ्यांच्या समस्या काय आहेत त्या एका शेवटच्या वाक्यामधून सांगा.
आमच्या सगळ्या आता जेवढे ज्येष्ठ कलावंत आहेत, ह्या ज्येष्ठ कलावंतांच्या एकच समस्या आहेत की जे ज्येष्ठ जे ज्यांचं वय 50 वर्षाच्या पुढे गेले त्या कलाकारांना मानधन मिळालंच पाहिजे. शासनाने आता 2000 5,000 केले, त्याबद्दल आम्ही शासनाचे आभार मानतो. परंतु जी काय जिल्हास्तरीय मानधन कमिटी असते त्या कमिटीमध्ये कलावंत नसतात आणि ते कलावंत नसल्यामुळं त्या जिल्ह्यातील कलावंतांचा त्यांना परिचय नसतो. तर पालकमंत्री ज्या ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील त्या पालकमंत्र्याला आम्ही फक्त कलावंत एकच हात जोडून विनंती करतो की त्या जिल्हास्तरीय मानधन कमिटीवर आमचे कलावंत घ्या, म्हणजे त्या जिल्ह्यातील कलावंतांचा त्यांना परिचय असतो आणि तो त्या कलावंताचं नाव तिथं यादीमध्ये घेईल. आमची शासनाला एकच विनंती की जिल्हास्तरीय मानधन कमिटीवर पालकमंत्र्यांनी इतरांचे झेंडे घेऊन पळणाऱ्याची नेमणूक न करता जातीवंत कलाकारांची नेमणूक करावा, हीच आमची शासनाला हात जोडून विनंती. आणि त्याच वेळेस आम्ही खऱ्या कलाकाराला न्याय मिळेल आणि तो कलाकार त्याचं उर्वरित आयुष्य सुखानं जगल, दोन घास तो सुखानं खाईल, हीच आमची तुमच्या वतीनं आमचा हा एक मेसेज शासनापर्यंत पोहोचावा अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो.
नक्कीच. तर हे होते हसनभाई आणि हसनभाईंनी एकूणच तमाशामधल्या सगळ्याच कलाकारांच्या व्यथा वेदना आपल्यापुढे मांडलेल्या आहेत. आपल्या बातमीनंतर कदाचित शासन याची दखल घेईल नाही घेईल, पण ह्या प्रश्नांना सातत्याने लोकांच्या पुढे आणि शासनाच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न मात्र आम्ही तमाशा पंढरीमधून करतच राहू. धन्यवाद.